बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेरमधील स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये देशाचा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सह्याद्री कॉलेजचे प्रोफेसर सुरेश घोरपडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. या कार्यक्रमासाठी आर्किटेक्ट अरविंद वैद्य, स्कूलच्या president doctor Sanjot Vaidya, professor Suresh Ghorpade, professor Ghorpade madam यांसह प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. तर पालकांची देखील मोठ्या संख्येनं हजेरी होती. यावेळी सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. छोट्या मुलांनी इंग्लिशमधून अप्रतिम भाषणं केली, तर काही मुलांनी देशभक्तीपर गीतही सादर केले. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरलं ते म्हणजे बासरीवादन. तर स्कूलमधील विद्यार्थ्यांनी मल्लखांबावरती कसरतही केली आहे आणि याचं पालकांनी कौतुक केलंय.
Enhances posture and Abhishek Verma do physical exercises and.
Hi Gargi, कैसी हो?
हाय ओवी, मैं बहुत अच्छी हूँ। Happy Republic Day.
Republic Day ये क्या होता है?
तुम्हें नहीं पता आज रिपब्लिक डे है?
नहीं। आ, हाँ याद आया।
तो बताओ।
आज के दिन क्या हुआ था, क्या हुआ था? हाँ याद है, आज के दिन भारत को आज़ादी मिली थी।
नहीं।
बताओ ना गार्गी, क्या हुआ था?
तो सुनो, जब हमें आज़ादी मिली थी तब देश चलाने के लिए कोई भी रूल्स या रेगुलेशन नहीं थे।
पर इसका रिपब्लिक डे से क्या लेना?
छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को कॉन्स्टिट्यूशन लागू हुई है. ये रूल्स और रेगुलेशन डॉक्टर भीमराव अम्बेडकर जी ने बनाए हैं.
अच्छा, thank you Gargi, मुझको ये सब बताने के लिए.
तो हैप्पी रिपब्लिक डे.
रिपब्लिक डे.
जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत.
कार्यक्रमाच्या शेवटी पालकांसाठी स्पर्धा ठेवली गेली. तर स्कूलमधील विद्यार्थ्यांनी तालुका आणि जिल्हा पातळीवर जी बक्षिसं मिळवली आहेत त्यांचा या कार्यक्रमात ट्रॉफी देऊन सन्मान केला गेला. तर माजी विद्यार्थ्यांचा देखील सत्कार स्कूलच्या वतीनं करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या शेवटी स्कूलच्या प्रेसिडेंट डॉक्टर संज्योत वैद्य यांनी वंदे मातरम गीत गायलं आणि त्यानंतर या प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाची सांगता झाली.
प्रजासत्ताक दिन, that is a Republic Day साजरा करत आहोत. हा रिपब्लिक डे साजरा करताना आपल्याला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं ते पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस. हे स्वातंत्र्य मिळवताना आपल्या देशातील अनेक जणांनी बलिदान दिले, अनेक जण हुतात्मे झाले आणि जवळपास दीडशे वर्ष इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलेलं होतं. त्यांची सत्ता आपण उलथून लावली आणि पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य, पूर्ण स्वातंत्र्य मिळालं. आणि म्हणून आपण पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपला स्वतंत्र भारतासाठी आपल्याला काही रूल्स आणि रेग्युलेशनची आवश्यकता होती, कॉन्स्टिट्यूशनची आवश्यकता होती आणि म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अतिशय विद्वान गुणीजनांनी एकत्र येऊन या ठिकाणी जवळपास दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अहोरात्र मेहनत करून, चर्चा करून, प्रसंगी वादविवाद करून या ठिकाणी आपली संविधान म्हणजेच राज्यघटना लिहिली गेली. आपल्या भारताची जी राज्यघटना आहे ती जगातील सगळ्यात मोठी अशी राज्यघटना आहे आणि ती स्वहस्तलिखित आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नावीस एकोणपन्नास रोजी ही राज्यघटना पूर्णत्वास गेली आणि ती आपण या ठिकाणी सव सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी या ठिकाणी आपली राज्यघटना अंमलात आणली. मग राज्यघटनेची गरज काय पडली आपण, तर आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर या ठिकाणी जवळपास पस्तीस कोटी लोकसंख्या आपल्या देशाची होती आणि ही पस्तीस कोटी लोकसंख्या अतिशय गरीब, त्याचबरोबर आपला देश नुकताच स्वतंत्र झाला होता, अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण नव्हता, उद्योगधंद्याच्या बाबतीमध्ये आपण मागे होतो आणि हे सर्व आपल्याला पुढे जायचं होतं. पुढे जाण्यासाठी आपल्याला आपल्या राज्यघटनेने खूप काही दिलं आहे. राज्यघटनेमुळे जर बघितलं आपण तर एकोणावीसशे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास या दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपले भारताचे पहिले राष्ट्रपती यांनी राष्ट्रध्वज फडकून त्या दिवशी आपल्याला राज्यघटना त्या दिवसापासून लागू केली आणि आज तागायत समर्थपणे ही राज्यघटनेचा किंवा संविधानानुसार आपण या ठिकाणी आपला देश चालू आहे.
आज आपण इथे बघितले आहे की स्पोर्ट्समध्ये आर्चरी असेल, मल्लखांब असेल, क्रिकेट असेल, या विविध गेम्समध्ये मुलांनी खूप चांगल्या प्रकारे प्रदर्शन केलेलं आहे. क्रिकेटमध्ये first time in this twenty years आपण क्रिकेटची जी डिस्ट्रिक्ट ट्रॉफी आहे ती मिळवलेली आहे. Strawberry English Medium School won district trophy. Ahmednagar जिल्ह्यातली जी चॅम्पियनशिप आहे क्रिकेटमधली ती स्ट्रॉबेरीला मिळालेली आहे. प्रथमेश झवर आणि स्वराली कासार हे दोघ जण, प्रथमेश झवर हा महाराष्ट्र क्रिकेट संघामध्ये सामील झालेला आहे, सोळा मुलांमध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि स्वराली कासार ही स्ट्रॉबेरीची स्टुडंट आता सध्या गोव्याला रिप्रेझेंट करत आहे, गोव्याच्या क्रिकेट टीममध्ये आहे. सा लायन्स क्लब संगमनेर सफायरने जी क्रिकेट कॉम्पिटिशन घेतली होती, चॅम्पियनशिप घेतली होती, त्यामध्ये स्ट्रॉबेरी स्कूल ही रनरअप ठरलेली आहे.
इतकं चांगलं वातावरण असल्यामुळे मला असं वाटतं नेक्स्ट इयर आता क्रिकेटच्या प्रॅक्टिससाठी मुलांना इथे पिच आपल्याला जर अवेलेबल करून देता आलं तर नक्कीच आपण त्याचा प्रयत्न करू. वैद्य साहेबांना मी तशी यासाठी विनंती करते की स्ट्रॉबेरीच्या मुलांना अधिक क्रिकेटमुळे पुढे जाण्यासाठी आपण एक क्रिकेटचं प्रॅक्टिस कोच जे पिच आहे ते आपण इथे उपलब्ध करून देऊयात. नेक्स्ट इयरपासनं आर्चरी आणि मल्लखांब हा प्रत्येक मुलाला शिकवला जाईल, कारण यामधून मुलांचे फिजिकल डेव्हलपमेंट आणि मेंटल डेव्हलपमेंट या दोन गोष्टी घडणार आहेत. मुलं फिजिकली डेव्हलप झाली तर ती खूप चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स त्यांच्या अभ्यासात दाखवू शकतात आणि आर्चरी हे मेंटल डेव्हलपमेंटसाठी, कॉन्सन्ट्रेशनसाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावत आहे. त्यामुळे हे दोन गेम आपण पुढच्या वर्षी मुलांना कंपल्सरी करणार आहोत. आणि पुढच्या वर्षीसाठी मार्कस्की नावाची एक कंपनी आहे की जिच्याबरोबर आपण ॲग्रीमेंट केलेलं आहे. राहिल ध्रुवा हे एक इंटरनॅशनल टेनिस प्लेअर आहेत, त्यांची ही कंपनी आहे आणि या कंपनीच्या माध्यमातून मुलांना विविध स्पोर्ट्सचं प्रशिक्षण आपण इथे देणार आहोत. मुलं अभ्यासात हुशार आहेतच, नो डाऊट. आपण ऑलिम्पियाडचे सगळे रिझल्ट जर बघितले तर मुलं ही नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवरती खूप चांगला परफॉर्मन्स देत आहेत. मुलं स्पोर्ट्समध्ये पण खूप चांगला परफॉर्मन्स देत आहेत. आपण इथे संगीत ऐकलं, गाणं ऐकलं, बासरी वादन ऐकलं. मुलांचं जर तुम्ही परंपरामध्ये बघितलं असेल तर त्यांनी त्यांचे जे काही इनर इनबॉर्न टॅलेंट आहे ते शोकेस केलेले होते. एक होलिस्टिक डेव्हलपमेंट करण्याचा स्ट्रॉबेरी नक्की प्रयत्न करत आहे. The best से बेस्ट आणण्याचा इथे प्रयत्न करत आहे आणि काही अडचणी आल्या तरी, अप्स अँड डाऊन्स आले तरी शो मस्ट गो ऑन अशा वृत्तीमुळे आपण नेहमी नंबर वनच आहोत, नेहमी पुढे जात आहोत. यासाठी पालकांनी केलेला सपोर्ट हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद देते. घोरपडे सर आणि घोरपडे मॅडम हे गेल्या पंधरा वर्षापासनं स्ट्रॉबेरीशी, पंधरा ते सतरा वर्षापासून स्ट्रॉबेरीशी कन्सर्न आहेत. त्यांची मोठी मुलगी सिद्धी ही पण इथे होती आणि बाकी त्यांचे मुलं पण आपल्याकडे आहे, कृष्णा असेल. तर हे सगळे जे मुलं आहेत हे स्ट्रॉबेरी बरोबर कनेक्टेड आहेत आणि ह्या पालकांचा सपोर्ट आहे, म्हणून आज स्ट्रॉबेरी ही खूप चांगलं संगमनेरमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक कमवून आहे. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टबद्दल मनापासून धन्यवाद. यानंतर पालकांचे काही स्पोर्ट्स आपण इथे घेणार आहोत. टीचर्सनी काही स्पोर्ट्स अरेंज केलेले आहेत. मी पालकांना विनंती करते की आपण या स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेट व्हावं, पुन्हा आपलं लहानपण अनुभवावं आणि छान गेम्स आणि छान गिफ्ट्स त्यांनी तुमच्यासाठी ठेवलेले आहेत, तर त्याचाही आनंद आपण सगळ्या मुलांच्या सोबत इथे लुटावा. पुन्हा एकदा सर्व मुलांना, सर्व पालकांना मी आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देते.
वंदे मातरम.
शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरं मातरं वन्दे मातरं मातरं मा मा
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology. शंभर बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner.